मंगळवेढा ते जत या राज्य महामार्गाच्या कामामध्ये अत्यंत हलगर्जीपणा केला जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या राज्य महामार्गाच्या निर्मितीमध्ये वापरला जात असलेला मुरुम हा माती मिश्रित आहे. याशिवाय या महामार्गाची जी कामे सुरू आहेत तर त्या कामामध्ये कोणत्याही पद्धतीचा दर्जा राखला जात नाहीत. ही कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. मागील काही दिवसांपासून या राज्य महामार्गाचं काम सुरू आहे. मंगळवेढा जत राज्य महामार्गाचे काम सध्या वाणी चिंचाळे ते वायफळ या ठिकाणी चालू आहे. या कामात माती मिश्रित मुरुमाचा वापर केल्याचं आढळून येत आहे. सध्या हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप वाणी चिंचाळेचे माजी सरपंच चिदानंद स्वामी यांनी केला आहे.
वाणी चिंचाळे हद्दीपासून शिर्शी पार जतच्या पुढेपर्यंत हा रस्ता जो मंजूर झालेला आहे, बऱ्याच वर्षापासून ह्या रस्त्याची मागणी होती, तो रस्ता मंजूर झालेला आहे.
हा. हम्म हम्म.
परंतु हा रस्ता आता काम आम्ही बघितलं जाऊन अतिशय चुकीच्या पद्धतीनं काम तिथं होतंय.
हम्म हम्म.
आम्ही बऱ्याच वेळेला वरिष्ठांना फोन केला तर वरिष्ठ अधिकारी बघायला सुद्धा कोण आले नाहीत.
हम्म हम्म.
ज्या ठिकाणी मुरुम टाकायचा आहे त्या ठिकाणी नुसती माती आणून टाकली जाते आहे. जिथं पाणी मारायचं टँकरनं तिथेही पाणी मारलं जात नाही.
हम्म. हम्म हम्म.
नुसतं गडबडीत काम करून काम त्यांना संपवायचं ठेकेदारला असा आम्हाला अंदाज आहे.
हम्म हम्म.
असं व्हायला नाही पाहिजे. एवढे मोठे पैसे शासनाला दिलेले आहेत, त्या रस्त्यावरून पुन्हा आम्हाला गावकऱ्याला जायचं आहे, आम्हाला त्याचा त्रास होणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
अधिकाऱ्यांना मुलगीर साहेबांना मी बोललो फोन करून, ग्रामसभेमध्ये हा विषय झालेला आहे.
हम्म.
तरी जर अधिकारी जबाबदारपणे जर बघत नसतील, येत नसतील तर एक मोठं आंदोलन आम्हाला गाववाल्याला करावं लागेल असं आम्हाला वाटतंय.
हम्म. हम्म हम्म. साहेब, ते रस्त्याचं जे काम चालू आहे, आता मुरमाचा तर विषय आहेच, माती मिश्रित मुरुम जो आहे तर तो वापरला जातोय. बाकीच्या काय अशा काही संशयास्पद गोष्टी दिसतात का रस्त्याच्या एकूण कामामध्ये?
अहो ते पाणी टँकरनं थोडंच मारते, रोलिंग रोलर फिरवायला पाहिजे, फिरवला जात नाही, कमी प्रमाणात फिरवला जातोय.
हम्म हम्म.
जिथं जिथं पूल बांधलीत बारके त्याच्यावरती पाणी मारून ते रक्ते वगैरे टाकली पाहिजेत. एका दोन दिवसात काम पूर्ण करतेत आणि त्याच्यावरती रक्ती टाकून पाणी वारंवार मारलं जात नाही, ते लवकरच खराब होईल ना पूल सुद्धा बांधलेला रस्त्या रोडच्या हेत.
बरोबर आहे. म्हणजे ते जे सिमेंटचं बांधकाम जे आहे तर त्याच्यावर पाण्याचं साठप केलं पाहिजे आणि पाणी जेवढं जास्तीत जास्त पाण्याच्या माध्यमातून ते भिजेल तेवढं त्याचं लाईफ वाढणार आहे.
हा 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 हो हो शंभर टक्के.
बरोबर. आणि दुसरा विषय असा होता सर, या रस्त्याला म्हणजे रस्त्याचं काम जे सुरू आहे तर जिथं जिथं काम सुरू आहे तर तिथं पर्यायी रस्ता त्यांनी जे दिलेले आहेत म्हणजे वाट दुसरी पर्यायी वाट करून दिलेली वाहनांना ये जा करण्यासाठी.
हा हो हो होय होय होय
तर रात्रीच्या वेळेस अनेक वाहनांना तिथं वाहनं त्या खड्ड्यात पडले असंही माहिती मिळाली आहे. तिथं त्यांनी बोर्ड लावले पाहिजेत, म्हणजे फलक लावले पाहिजेत त्यांनी.
शंभर टक्के लावत नाहीत. आता आमच्यातले चंद्रकांत पाटील पडले त्या खड्ड्यात मागच्या महिन्यात, त्यांना दवाखान्याला खर्च झाला, बिनकामाचा कुटाणा.
हम्म. हा हा
ते बोर्ड लावले पाहिजे त्यांनी लोकांना दिसण्यासारखं, ते बोर्ड बी लावत नाहीत.
बरोबर आहे.
शिवाय ते आमच्या शेतकऱ्यांनी लोकांनी ते काय जमिनीसाठी त्यांना मला मोजून द्या, काय शेतकऱ्याच्या आतनं रस्ता चाललाय, त्याचं बी समाधानकारक उत्तर त्यांच्याकडून मिळत नाही, कोण सांगत नाही.
हम्म हम्म हम्म
शेतकरी बी सगळे चाळीसभर शेत चव्वेचाळीस शेतकरी जमा झाले होते.
हम्म हम्म हम्म
तुमची हद्द फिक्स करा मग आमच्यातनं न्यावा म्हणते, त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
हम्म हम्म हम्म
काय चालू काय कळायला साधन नाही.
म्हणजे एका बाजूला शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी ताब्यात घेतल्या जातात रस्त्यासाठी तर त्याचा एकतर मोबदला दिला जात नाही, दुसऱ्या बाजूला जो रस्ता केला जात आहे तर त्या रस्त्याचा सुद्धा जो दर्जा आहे तर तो मेंटेन केला जात नाही, अशी वस्तुस्थिती आहे.
हो हो शंभर टक्के एकदम एकदम बरोबर आहे. असं आहे साहेब.
अगदी धन्यवाद सर आमच्याशी बोलला त्याबद्दल.
Thank you.
धन्यवाद. मंगळवेढा ते जत या रस्त्याच्या भूसंपादनाचा विषय चर्चेत असताना आता या रस्त्याच्या दर्जाबाबतही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वाणी चिंचाळे ते वायफळ या दरम्यानच्या रस्त्याच्या कामामध्ये माती मिश्रित मुरमाचा वापर होताना दिसून येत आहे. या रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं, घाई गडबडीत हे काम उरकू नये यासाठी या भागातील नागरिक आक्रमक झाले आहेत. शासकीय नियमानुसार दर्जेदार साहित्य वापरावं, संबंधित अधिकाऱ्यांनी वारंवार या कामाची पाहणी करावी आणि सूचना द्याव्यात अशी अपेक्षा या भागातील नागरिक व्यक्त करत आहेत. या रस्त्याचं काम दर्जेदार होणार नसेल तर आम्हाला आंदोलन करावं लागेल असा इशारा वाणी चिंचाळे गावाचे सरपंच चिदानंद स्वामी यांनी दिलाय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.